गोविंद.
पीसीओ अर्जंट कॉल म्हणजे गोंद्याच्या दिवशी जेव्हा कोणाला फोन खिशात असतो नसतो तेव्हा जो लागतो कॉल करायला तो जितू म्हात्रे यांच्या जवळ भेट घ्यायची.
गोपाल कृष्ण महाराज की. तर नमस्कार मंडळी, Ganraj Nakhawa या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. दरवर्षीप्रमाणे दहीहंडी आपल्या घरी असते. आज आहे दहीहंडी. तर आता मला वाटते गोकुल पोचलेलं आहे सातघरामध्ये. सातघरामधून आपल्या रस्त्यावरची हंडी फुटेल आणि रस्त्यावरची हंडी फुटून मग आपल्या घरी येईल. तर आपल्या घरची मजा आणि हवेली बघूया. हवेली म्हणजे काय तर बघूया. आमच्या घरच्या हंडी बघा.
यंग स्टार इकडे आहे. तुझं नाव काय आहे बाबू? अनिकेत, प्रियांश, क्रिश, साई, दक्ष,
हवेली गेलतात बघा. हवेली म्हणजे ही हवेली.
तुमचे ग्रुप चालू. Free fire
PUBG बोल, PUBG.
free fire versus sixty nine यांचा आता मुकाबला चालू होणार आहे. बघायचं आहे तुम्हाला. Forty five plus forty five plus वरची फ्री फायर बघायचं आहे.
ए ए दहीचोल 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 त्यांचे सगळ्यांचे दहीचोल.
ज्याच्या हातातून यो दंडा सुटल तो हरला. हे बघायचं आहे तुम्हाला. नाही नाही लागल. हे पाय लांब ठेव.
ए थांब, ए थांब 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 ए थांब ए थांब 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 ए थांब ए थांब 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 हालत लावतोय कुंकू लावतोय.
स्टार्ट बोलल्याशिवाय नाही. Three two one.
समीक्षा पोरांना का आणलास? पैसे पैसे आण.
हे आता
ढेंगा बघाव, ढेंगा बघाव, ढेंगा बघाव.
जिंकलेलं देत त्यांना पैसे सगळ्याला सगळ्याला. आदब तिथं आदब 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 याचा.
म्हणून एक फॅन
विगाड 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 विगाड.
पिवळे टी शर्ट वाले एक साईडला. हा, आणि जो संघ विजयी होईल त्याला Ganraj Nakhawa करून पाचशे रुपये.
मोठी संघ बसलेले आहेत सातचे वर, साठाच्या वर.
हॅलो, छोटे मुलांचा हे दोन्ही बोली बंद लावणार. आत्ताच्या होणाऱ्या सामन्यात जिंकल त्याला खाऱ्या फ्री आणि Ganraj Nakhawa करून पाचशे रुपये रोख रक्कम दिली जाईल.
पाचशे रुपये
थांब थांब, पॅक ना, पॅक भरल्याशिवाय नाही, पॅक सगळ्यांना प्यायलाच लागेल.
पॅक पाहिजे, पॅक सगळ्यांना भरा.
आणि दिनेश ना ना नाही, नंतर मग तुम्ही जिंकशी, आम्ही हरू. Ganraj Nakhawa करून
बाजूला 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 बाजूला.
आणि हॅलो, Ganraj Nakhawa करून जो संघ आहे टी शर्ट वाला आणि विदाउट टी शर्ट वाला, जो संघ विजयी होईल त्याला Ganraj Nakhawa करून एक खांबा आणि पाचशे रुपये दिले जातील. तर आता ती मदत तुमच्यावर आहे. हा हा, पाचशे प्लस खांबा Ganraj Nakhawa करून दिला जाईल. आणि आता सुरुवात होणार आहे. मी पाच पर्यंत गिनणार आहे.
त्या बाजूला झाला असता त्या बाजूला.
पाच, चार, तीन, दोन.
ए द्रोणागिरी माते की.
जय मल्हार. सात्विक. ए बेटा.
रे गोपाला
नको आम्हाला पाणी पाहिजे. बाल गोपालांच्या अंगावर पाणी टाकायचं आहे.
पाणी पाहिजे पाणी. पोरं गावातली शाळातली पोरं आलेली आहेत सर्व. बघा तर घर भरलेला आहे फुल. ए, या! भाऊ, भाऊ! थांबा, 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 थांबा. अरे थांबा. पाचशे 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 पाचशे.
पाचशे.
फाटल फाटल.
गोपाल कृष्ण महाराज की. आमचे जेजुरी गँग, आमची जेजुरी गँग फोन लावते कोणाला तरी. फोन लाव कोणाला तरी. ए एक एक नंबर लाव, एक नंबर लाव. दिलं दिलं विकास गायकवाड दिलं. ए हे काय कुठं कुठचा पीसी आहे?
अर्जंट कॉल कोणाला जर लागत असेल तर जितू म्हात्रे यांना भेटायचं आहे. पीसीओ अर्जंट कॉल म्हणजे गोंद्याच्या दिवशी जेव्हा कोणाला फोन खिशात असतो नसतो तेव्हा जो लागतो कॉल करायला तो जितू म्हात्रे यांच्या जवळ भेट घ्यायची.
हिराबाईला फोन लाव.
आणि त्या दिवशी पीसीओ मध्ये एक रुपया पण टाकायचा नाही, फ्री आहे.
हॅलो, मी काय बोलता, जरा आपल्याला थांब रे.
आणि सॅनिटायझर वापरून घ्या.
हा सदा काका, आपल्याला काही नको, आपल्याला फक्त एक सव्वीसशे फुल्ली पाहिजे आणि दुसरा घेर हायड्रा हायड्रा घेर बसवायला लागला मग हायड्रॉलिक घेर, हायड्रॉलिक घेर.
हायड्रा नाही, हायड्रोलिक घेर, हायड्रा नाही.
तर यो बुकिंग करा आणि ठेवा. माझं नाव संदेश जगन्नाथ म्हात्रे. चला.
Ganraj Nakhawa करून चांगलीच बालगोपालांची सेवा होत खरोखर मना मना
संपलं दोन होतं. हे बीज माझं होत. ए तिला दे, तिने हांडी बोरली. हांडी कोणी बोरली?
गणराज दरवर्षी अशीच सेवा करावी.
हे घेऊन येते सर. नाही नाही, हे माझं दोन होत.
विकत आणून द्यायचं पण पोरगानी का आमची
साखरांशी कोणाला साखरांशी पप्पांचा आलाय.
साखरमधून फोन आलेला आहे.
ए साखरांशी नाही, ठेरवून घ्याशी.
पीसीओ मध्ये दहा रुपये टाकायचा.
हे टेबल ठेव, गावकीच आमचं टेबल ठेव.
चला प्रणित म्हात्रेंच्याकडे जायचं आहे. पिवला संघ, पिवला संघ प्रणित म्हात्रेंच्याकडे जायचा आहे.
एक गाणं, एक गाणं.
आणि एक गाणं झाला पाहिजे.
कसला?
गौली गौली गौली.
सागर बाजूला. तुझी फरमाईश भूषण आम्ही पुरी करणार.
होय, फोटो काय?